मंगळागौरीच्या कार्यक्रमामध्ये आता आगळा वेगळा मराठी फॅशन शो होणार असतो, त्यासाठी सर्वजण तयारी करत असतात. रजनी साडीवरती जो शेला हवा आहे तो काढून अनामिकाला देत असते, परंतु अनामिकाला इतक्यात कोणाचा तरी अर्जंटली तिच्या फोनवरती फोन येतो आणि सोहम आणि काजलसुद्धा तिथे असतात. अनामिका घाईघाईने फोन घेण्यासाठी बाहेर जाते, तर रजनी म्हणते, अरे अनामिका कुठे गेली, हा शेला तिला द्यायचा होता, तू प्लीज जाऊन देशील का, जा ना प्लीज. तेव्हा आता सोहमला अनामिकाच्या मागे पाठवते. अनामिका इकडे फोनवरती म्हणत असते, अरे किती दिवस हे नाटक करायचं, मला कंटाळा आलाय आता. इतक्यात मागे सोहम असतो आणि तिला खूप भीती वाटते की सोहमने हे सर्व बोलणं ऐकलं. सोहम तिला म्हणतो, हा घे शेला, आईने सांगितले म्हणून मी आलो. ती म्हणते, काय रे तुझं माझ्या पाठीमागे मागे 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 करतोस. तो शेला घेते आणि तिथेच तो फेकून देते आणि आतमध्ये आल्यानंतर सांगते की सोहमकडून शेला खाली पडून तो खराब झाला.